आपण त्यांना लीड दिला. ही खरोखर अतिशय कौतुकास्पद अशी गोष्ट आहे, कारण एक तरी गाव कमी असायला पाहिजे. परंतु आम्ही आणि माने साहेब दोघं ज्यावेळी मिळून काम करतो त्यावेळी तालुक्याचं एक चित्र वेगळंच पाहायला मिळतं. तशा पद्धतीनं, कारण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट असेल, तिन्ही पक्षांनी मिळून जी काय या देशामध्ये एकी केली, एकत्र आले आणि यांनी ठरवलं की भाजपच्या विरोधामध्ये आपण तिघं मिळून लढायचं. त्याची कारणं अनेक आहेत, कारण हे पक्ष एकत्रित येणं म्हणजे देशाचं भाग्य होतं असं मी समजतो. कारण हे कधी एकत्र न येणारे पक्ष, पण देशामध्ये परिस्थितीच अशी निर्माण झाली की देशामध्ये सगळ्या पक्षामध्ये बाकीच्या भाजप सोडून भीतीचं वातावरण सर्वसामान्य माणसापासून ते सर्व कार्यकर्त्यापर्यंत सबंध देशामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण भाजपला आपण जी सत्ता दिली ती मोठ्या प्रमाणात दिली, चारशेच्या पुढं त्यांना जागा निवडून दिल्या. त्यांना असं वाटालं की सगळा देश आपल्या खिशात आहे, आपल्या या देशामध्ये कुणी काहीही करू शकणार नाही, असे एक त्यांना गर्व होता. परंतु हे तीन पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक झाले, त्यावेळेपासून देशाचं वातावरण बदलायला सुरुवात झाली. आज आपण निवडणुकीमध्ये बघितलं, ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळेसच भाजपच्या विरोधामध्ये आपोआप लोक भाग घ्यायला लागली, भाजपच्या विरोधात बोलायला लागली. ही भविष्य काळामध्ये महाविकास आघाडीला एक अतिशय चांगलं वातावरण निर्माण करतात. आणि त्याच्यामध्ये आज असं भाजपला वाटायचं की महाविकास आघाडी अजिबात चालणार नाही, परंतु त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये साधी माणसं नव्हती. आज ज्यांनी अनेक वर्ष देशाचं नेतृत्व केले ती पवार साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय ठाकरे साहेब, एवढी सगळी दिग्गज मंडळी ज्याच्या मागं जनता आहे, लोक आहेत, अशा माणसामुळं विकास आघाडीला महत्त्व आलं आणि विकास आघाडीनं जे उमेदवार दिले ते बहुतेक निवडून आले. आपल्याला फक्त वीस एक जागा कमी पडल्या आणि भाजपचा गर्व काही का असेना खाली आला. त्यांना वाटलं की आता देशामध्ये आपल्याला कुणीतरी भेटलेलं आहे. त्याच्यामुळं आत्ता बघितलं आपण आपण या लोकसभेचं जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये मोदीचा चेहरा आपण बघितला असेल, मागच्या वेळी बघितला असेल, फरक पडला. त्यांना आता विरोध सुरू झाला. दहा वर्षे विरोध नव्हता, तर विरोध सुरू झाला. अशा पद्धतीनं आज या देशामध्ये आणि आपण सोलापूरचा विचार केला तर सोलापूरच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रणिती ताई यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या सबंध जिल्ह्याचं वातावरण बदललं. जिल्ह्याचं वातावरण बदललं. सगळे कार्यकर्ते आपोआप आपोआप काम करायला लागले. खरं तर आता स्पष्टपणानं बोलायचं झालं तर नेते मंडळीला सुद्धा काही फार या निवडणुकीमध्ये त्रास झाला नाही, कारण लोकच बरोबर आमच्या पुढे लोक होते, त्याच्यामुळं आम्हाला नुसतं भेटलं तरी पुष्कळ झालं. अशा पद्धतीनं प्रणितीताईच्या संदर्भामध्ये एक अतिशय वातावरण चांगलं झाल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट अशी की उमेदवार कसा असावा हे जर आपल्याला पाहायचं असेल की प्रणितीताईसारखा असावा, कारण कुणाची वाटच बघायची नाही. रोज सकाळी झालं सगळं आटपलं की निघाल्या, कुणी बरोबर येऊ नाही तर नाही येऊ, म्हणजे इतकं स्पीड त्यांच्या पळण्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळं त्यांना सगळा मतदारसंघ कव्हर करता आला. हे खरं तर त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळं आणखी विजयामध्ये भर पडली आणि अतिशय चांगल्या मतानं प्रणितीताई निवडून आल्या. हे खरं तर आपलं सर्वांचं भाग्य आहे, कारण गेली दहा वर्ष आपण या जिल्ह्यामध्ये बघितलं, आता ते पहिले जे होते ना उमे निवडून आलेले खासदार, त्यांचंही काम बघितलं तुम्ही, ते कधी शुद्धीवर होते कुणाला माहित आहे. आणि दुसऱ्यांदा जे महाराज दिले ते कधी बोलले हे बी कुणाला माहित. म्हणजे अशी माणसं या जिल्ह्यामध्ये आल्यावर जिल्ह्याचं राजकारण काय होणार? म्हणून आता आपल्या दोन्हीही जिल्ह्यामध्ये माढा मतदारसंघ आणि सोलापूर आपण चांगल्या मतानं निवडून दिल्याबद्दल मी तुमचं सर्वांचं, सर्व जिल्ह्यातल्या मतदारांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आता आपल्याला आपल्या जबाबदारी संपलेली नाही, कारण लोकसभा जिंकली म्हणजे सगळं जग जिंकलं असं नाही. आपल्याला महत्वाची विधानसभा जिंकायची. खरं तर विधानसभा जिंकणं हे तुमच्या आमच्यासाठी खूप महत्वाचं. आपल्या योजना किंवा आपलं काय जे असेल तिथं असतं. त्यामुळं विधानसभा जे प्रतिनिधी आपल्या जिल्ह्यामध्ये देतील पक्ष तिन्ही, त्यांना प्रचंड मतानं आपण निवडून द्यायचा. कुठले मतभेद अमुक तमुक काय मनामध्ये ठेवू नका, जरी काय असलं तरी बाजूला ठेवा आणि सगळे एकत्रित या. आणि जे उमेदवार देतील सगळे, उत्तर असेल, दक्षिण असेल, माढा असेल, मा-, कुठलं माळशिरस, अकराच्या अकरा तालुक्यामध्ये आपले उमेदवार निवडून आलेच पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्यांनी भविष्यात काम करूया एवढं बोलतो. पुन्हा प्रणितीताईंचं मनापासून मनापासून मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.